नमस्कार, मी सचिन. स्वागत आहे तुमचं A4Agricoss या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सुरुवातीला मी दिलगिरी व्यक्त करतो. बऱ्याच दिवसापासून मी चॅनलला ॲक्टिव्ह नाही आहे, कारण काही फॅमिली इश्यूज आहेत. मी सध्या अजूनही बाहेर आहे, त्यामुळे या सिच्युएशनमध्ये मी व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे, कारण थोडी अर्जन्सी होती. काल बऱ्याच जणांना कृषी सेवकचे ईमेल आलेले आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी. I think Amravati विभाग आणि कोल्हापूर विभागाचे आलेत, आणखीनही काही विभागाचे आले असतील. तर सगळ्यात पहिली तर सूचना ही आहे सगळ्या ॲस्पिरंटला की तुम्ही तुमचे सगळे ईमेल जे आहेत ते व्यवस्थित चेक करा. सगळे म्हणण्यापेक्षा जो ईमेल ID तुम्ही दिलेला आहे फॉर्म भरताना, तो ईमेल ID check करा, सतत चेक करा. त्यामध्ये स्पॅममध्ये असू शकतात, कधी सोशलमध्ये असतात, असे वेगवेगळे फोल्डर जे असतात आपले, त्या वेगळ्या फोल्डरमध्ये पण ईमेल येऊ शकतो. त्यामुळे व्यवस्थित चेक करा आणि जर आलं ईमेल तर त्याला व्यवस्थित रिस्पॉन्स करा. थोडंसं आता ॲक्टिव्ह व्हावं लागेल तुम्हाला, कारण आता निवडणुकीचे जवळपास सगळे टप्पे संपलेले आहेत आणि 4 तारखेला मतदान चा जो आहे तो निकाल लागल्याच्यानंतर आचारसंहिता संपेल आणि त्यानंतर तुमच्या जॉईनिंगही मिळतील. त्यामुळं बाकी विभागात ज्यांना ईमेल नाही आले त्यांनी सुद्धा ॲक्टिव्ह व्हा. तुमचे काही डॉक्युमेंट राहिले असेल तर ते काढून घ्या. स्पेशली हा व्हिडिओ करण्यामागचं कारण हे आहे की कालपासून मला जे मेसेज येत आहे की सर, आमच्याकडे फॉर्मची प्रिंट नाही आहे किंवा जे पेमेंट केले त्याची रिसिप्ट नाही आहे, तर त्याचं काय करावं लागेल. तर या संदर्भात मी याच्या आधी सांगितलं होतं तुम्हाला की IBPS ती लिंक सुरू करेल, पण ती सुरू केली नाही. IBPSला कॉन्टॅक्ट केला बऱ्याच जणांनी, त्यांनी हे सांगितलं की ती पूर्ण जी माहिती आहे ती आम्ही JD ऑफिसला दिली. आता JD ऑफिसला मी आज सकाळी कॉल केले, काही कोल्हापूर JD ऑफिसला कॉल केले, तर त्यांनी असं सांगितलं की सर, आमच्याकडे पण काही माहिती नाही आहे तुमची, बट जर तुमच्याकडे फॉर्म नसेल किंवा तुमच्याकडे पेमेंट रिसिप्ट नसेल तर त्याचं कुठलंही प्रूफ चालेल. म्हणजे असं नाही की फॉर्मचीच प्रिंट पाहिजेत. या संदर्भात बघा, तुम्हाला जेव्हा रजिस्ट्रेशन करता त्यावेळेस तुम्हाला ईमेल आलेला असतो, तर तो ईमेल आहे का बघा, त्या ईमेलची प्रिंट काढा. जेव्हा तुम्ही पेमेंट करता त्यावेळेसही ट्रान्झॅक्शन सक्सेसफुल झाल्याचा ईमेल आलेला असतो, तो ईमेलची प्रिंट तुम्ही काढू शकता. किंवा SMS येतो तुम्हाला डेबिट झालेला, तो SMSची स्क्रीनशॉट, किंवा फोनपेमधून जर तुम्ही केलेला असेल पेमेंट तर त्या फोनपेचा जो आहे तो पण स्क्रीनशॉट चालू शकतो. तर यामुळे ज्यांच्याकडे फॉर्मची प्रिंट नाही आहे किंवा पेमेंट रिसिप्टची प्रिंट नाही आहे त्यांनी घाबरून जायचं काम नाही आहे. बाकी सगळे डॉक्युमेंट व्यवस्थित ठेवा. आणि ह्या ज्या ईमेल आहेत जे मी तुम्हाला आता सांगितले, ह्या ईमेलच्या प्रिंट असतील तरी चालेल, किंवा याचं कुठलं ना कुठलं प्रूफ तुमच्याकडे पाहिजेत की हा फॉर्म तुम्ही भरला होता आणि हे पेमेंट तुम्ही केलं होतं. ठीक आहे, तर हे कुठलंही तुमचं ईमेल असेल, SMS असेल किंवा फोनपेचा स्क्रीनशॉट असेल, कुठलंही प्रिंट त्याची काढून ठेवा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाताना घेऊन जा. सोबत ज्यांच्याकडे यापैकी काहीच नाही आहे त्यांनी सुद्धा घाबरून जाऊ नका. तुम्ही तिथं जा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला, तिथं काही ना काही सोल्युशन निघू शकतं, तिथं काही ना काही तुम्हाला ते अल्टरनेटिव्ह ऑप्शन देऊ शकतात. त्यामुळे एकदम घाबरून जाऊ नका, पॅनिक होऊ नका, स्वतःही घाबरू नका आणि बाकीच्यांनाही घाबरू नका. जे मी तुम्हाला सांगतोय तसं ईमेल चेक करा. ईमेलला रजिस्ट्रेशनच्या नंतर सगळ्यांना 100% हे येतातच, ईमेल येतातच रजिस्ट्रेशनचे. ठीक आहे, सो ते एक सगळ्यात मोठं प्रूफ तुमच्याकडे असणार आहे आणि ते चालतं असं कोल्हापूर विभागातून तरी JD ऑफिसमधून त्यांनी सांगितलं. काय अडचण नाही, तुमचे कुठलंही प्रूफ असायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. ठीक आहे, बाकी सगळ्यांना ऑल the best. आणि कृषी विभागात तुम्ही लवकरच येणार आहात, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा स्वागत. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आता मी 2 दिवसात पुन्हा ॲक्टिव्ह होईलच घरी गेल्याच्या नंतर. तोपर्यंत टचमध्ये राहा. काही इश्यू आला तर नक्की कमेंट बॉक्समध्ये वगैरे कळवा. Thank you so much.